हॅलो, हाय, नमस्कार, श्री swamisamarth. आज आम्ही चाललो आहोत akkalkotला. तो पण प्रवास आहे बसनी, कारण की खूप कमी टायमामध्ये कसं पोचायचं म्हणून पोचलो होतो आम्ही akkalkotमध्ये. ही akkalkotमध्ये सकाळ, ते पण मस्त पहाटे पहाटे उतरलो solapurला आणि मग पोचलो akkalkotला. तुम्हाला दिसतंय ना, हे बघा, आम्ही मंदिराच्या जवळच आहोत. आंघोळ वगैरे करून नित्यनियमाने आम्ही दर्शनाला चाललो. नित्यनियमाने का, तर रोज घरात स्वामींचं दर्शन घेतो, आज akkalkotला दर्शन घेतोय. आणि आता मी तर साडी वगैरे घालून जाते, कारण की मी पहिल्यांदा akkalkotला आली आहे. चला चला, इथे आल्या आल्या पहिले तर आपले पादत्राणे ठेवण्यात येतात, म्हणजे आपले चप्पल एका साईडला ठेवा. त्यात माझी नजर पडली आहे गजऱ्यावर आणि मी साडी घातली आणि गजरा नाही असं होईल का? तर मी पहिला घेतला गजरा आणि मग आमच्या महाराणींना पण राहावे ना, मला पण गजरा द्या. मग दोघींनी घातलेले आहेत गजरे. आता गजरे घालून झाल्यावरती लगेचच आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहोत आपण. दर्शनाची आम्हाला तर असं बाहेरून वाटलं की यार दर्शन खूप गर्दी होऊ शकते किंवा खूपच गर्दी आहे, पण असं काहीच नव्हतं. खूप व्यवस्थित आम्ही आतमध्ये गेलो आणि आतमधलं वातावरण बघून मला एकदम प्रसन्न वाटत होतं, खूप जास्त प्रसन्न. आणि इथे स्वामींचा खूप मस्त असा फोटो लावला होता. तिथे मी माझा काही मोह आवरेना, मी फोटो काढून घेतला. आणि ही सुंदर सजावट आहे आतमध्ये. आणि बघितलं तर अरे वा, गर्दीच नाही. चला तर मग आज एकदम मजाच झाली माझी, कारण की सगळे मला म्हणत होते चला दर्शनाच्या लाईनीत उभे राहूया, थोडंसं थोडं तर गर्दी असणारच आहे. आणि मला तर असं होतं काय काय नजरेत माऊ, पण माझ्याकडे कॅमेरा होता, मी सगळं कॅमेऱ्यात कॅप्चर केलं, कारण की आपण akkalkotला आलो आणि आपला vlog नाही होणार असं कसं होईल. मग आम्ही दर्शनासाठी पुढे पुढे जातो. इथेही गर्दी कमी असताना पण हेच चला पुढे चला पुढे, पण मग आम्ही नाही पुढे गेलो. आम्ही पहिले दर्शन व्यवस्थित घेतलं, मग बाहेर आलो. मग इथे वटवृक्ष आहे, तिथे धागा बांधायचा असतो. आम्ही तुमच्या सगळ्यांच्याकडून एक धागा बांधला की आपलं कृपा ड्रीम्सची फॅमिली छान मोठी होऊ दे, छान सगळ्यांना सुखसमृद्धी लाभू दे. मग आमच्याकडनं एक बांधला. आणि मग मी साईशा विचारते की काय करायचं असतं, मग तिला समजवत होते की काय असतं आणि काय नाही. आणि आमच्या साईशाचं बांधता बांधता साहेब कुठे कॅमेरा धरून उभे, मग त्यांनी पण नंतर निवांत बांधून घेतला.
काय मागितलं ते सांगितलं मी तुम्हाला, पण आमच्यासाठी काय मागितलं हे नाही सांगणार. मग अजूनच एक गोष्ट, जे रुद्राक्षाने बनलेला स्वामींचा फोटो हा वाला, इथे तर प्रत्येक वेळेला मी सगळ्यांकडेच बघत असते, सगळे इथे फोटो काढतात, व्हिडिओ शूट करतात, पण मग गर्दीमुळे आम्हाला व्हिडिओ नाही बनवता आला पूर्ण असा स्पेशली, पण आम्ही फोटो तर नक्कीच काढला. किती सुंदर हा फोटो, ह्या फोटोला बघतच राहावं वाटत होतं. आणि स्वामींची मूर्ती तर ह्याच्यापेक्षा अप्रतिम. मग बसलो आम्ही माळ करण्यासाठी. इथं आलो आणि नामस्मरण नाही केलं असं चालेल का? तर नाही, नामस्मरण झालंच पाहिजे. मग आलो आम्ही इथे खाण्यासाठी, भूक लागली होती, कारण की सकाळी रात्री जे खाल्लं होतं तेवढंच, त्याच्यावरती प्रवास आणि त्याच्या सकाळी सकाळी उपाशीपोटी दर्शन हे ठरवलं होतं आम्ही. मग साईशाने घेतला आहे डोसा, आम्ही घेतला चहा. फोटो सेशन तो बनता है. हे फोटोज हे बघा, आम्ही फोटो काढलेले आहेत. आणि खूप सुंदर असा प्रवास झाला आमचा, खूप सुंदर असं दर्शन झालं. स्वामींना भेटण्याचा आनंद वेगळाच होता, तो आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्याच्यापुढे आम्ही पोचलो आहोत solapurमध्ये सिद्धेश्वर मंदिरात. हे मंदिर तर तुम्ही बघाच कसं आहे ते, मी सांगणार नाही. पण त्याच्या आधी आम्ही थोडीशी विश्रांती केली, आणखी गरम, बाप रे बाप. मग आम्ही इथं आल्याला काय घेतलं तर उसाचा रस. मला गरमी अशीही सहन होत नाही आणि थंडीही सहन होत नाही, पण मग काय करणार, फिरण्यासाठी प्रत्येक क्लायमेटमध्ये सहन करावंच लागतं. मग रस प्यायलो आणि मग पुढे निघालो. हे मंदिर होतं तलावाच्या मध्यभागी, चारी बाजूने तलाव आणि त्याच्यामध्ये हे मंदिर. आणि हे आमच्या दोघींचं उन्हापासून वाचण्याचं टेक्निक चालू होती, कसं उन्हापासून वाचणार. हे बघा, हे खूप सुंदर आणि अद्भुत असं मंदिर होतं. मंदिराच्या इथे खूप जण असे विश्रांतीसाठी बसले होते दर्शन घेऊन. आणि आम्ही पण गेल्या गेल्या पहिले बसून घेतलं, दर्शनाला नंतर जाऊया म्हटलं, उन्हातनं आलो होतो म्हणून. आणि मग काय, तलावात डुबके मारणारे बदक. बोटिंग करायची होती पण मग उन्हामुळे आम्ही बोटिंगला नाही गेलो, थांबून घेतलं. हे बघा, यांचं तर दिवसभर बोटिंगच चालते, काय पाय मारतात, काय पुढे जातात. हीच मजा आम्ही जवळजवळ 3-4 तास बघत होतो. आम्हाला खूप मस्त वाटत होतं नाही बघून. मग चला थोडंसं रिलॅक्स झालो, आता जाऊ दर्शनासाठी. उन्हाने माझे डोळे असेच होतात मिचमिच.
आणि आम्ही जिथे बसलो होतो तिथेच आम्ही चप्पल काढल्या होत्या आणि तिथून पुढे पायाला चटके देत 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 दर्शनाला पोचलो. असे सगळ्या देवांचे छोटे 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 असे मंदिरं होते आणि प्रत्येक मंदिरामध्ये एक ब्राह्मण बसले होते, जे आम्हाला लगेचच प्रसाद देत होते आणि तीर्थ देत होते. आमच्या साईशाला प्रसाद आणि तीर्थ सोडणार नाही, किती गर्दी असू दे, ती पहिलं घेणार. आमच्या साहेबांनी मस्त पाठीला बॅग लावली आहे. पूर्ण प्रवासात त्यांची ही बॅग काय पाठ सोडत नव्हती आणि या पाठीत जवळजवळ 25 एक किलोचं वजन होतं त्या बॅगेमध्ये. मी म्हटलं नाही बघा, सगळीकडे तुम्हाला ब्राह्मण दिसतील तीर्थ आणि प्रसाद देत. हे बघा मध्यभागी आहे बरं का तलावाच्या, मी तुम्हाला मुद्दाम सगळं दाखवते. आणि कोणी गेलं solapurला तर नक्की या मंदिरात जा, मंदिर खूप सुंदर आहे. अजून तर आतमध्ये बघण्यासारखं आहे. चला तर पुढे पुढे भरपूर ठिकाणी, आणि इथे सुद्धा अन्नछत्र होतं, म्हणजे आपण प्रसाद घेऊ शकतो, जेवू शकतो असं. आणि एवढं सुंदर पाण्याच्या मध्यभागी बनलेलं मंदिर, एकही गोष्ट कमी नाही, झाडांनी भरलेलं, हिरवगार आणि खूप जुनं मंदिर आहे, कारण की ह्याच्यात जुन्या जुन्या घरं होती खूप आतमध्ये, जुनं बांधकाम आहे खूप.
म्याव म्याव.
इथे अष्टगंध आणि सगळ्यांना लावण्यात येतं, आपापलं लावून घ्यायचं. साईशाला लावलं, स्वतः लावलं, मला लावतच नव्हते. मग साईशा म्हणे मम्मीला लावा, मग आले मला लावायला. आणि होता रविवारचा दिवस, आम्हाला असं वाटलं रविवार आहे, पण दिवसभर खूप सारी गर्दी होती तिकडे, कारण की आम्ही दिवसातनं दोनदा दर्शनाला तिकडे गेलो होतो. हे मंदिरातला आतमधला गाभारा आहे, हे बांधकाम चालूच आहे अजून मंदिराचं, म्हणून. पण जेव्हा आम्ही दर्शन घेत होतो ना, तर akkalkotसारखंच इकडे खूप जास्त प्रसन्न वाटत होतं.
पप्पा कुठे गेले? जा हाक मारताना आवाज देतो.
दर्शन घेऊन आम्ही इथून निघालो होतो आणि आमचे साहेब आमची तिथे वाट बघत होते, पण आमचं दर्शन घेऊन आम्ही इथून निघालो.
आम्ही तिकडं.
त्यांना म्हटलं चला बाहेर.
ए बोटिंग, इथे पण बोटिंग होती. साईशाचा हट्ट चालू होता, चल चल, म्हटलं नाही. आता आम्ही इथून निघालो. इथे बाजूलाच एक उद्यान होतं, म्हणजे गार्डन होतं, त्याच्या आतमध्ये किल्ला होता. त्या किल्ल्याला टायमिंग होतं, पण आम्ही लेट पोचलो होतो. सो आता आम्ही किल्ला तुम्हाला दाखवू नाही शकत, पण मी इकडे थोडंसं निवांत बसून घेतलं. ऊन कमी झालं होतं, 4, 4:30, 5ची गोष्ट होती ही. खूप सुंदर होतं, हेही खूप सुंदर होतं गार्डन. मग तिथून परत आम्ही आलो गणपती घाट solapur मंदिर, गणपती सिद्धिविनायक मंदिरमध्ये आलो. इथे तर आम्हाला संध्याकाळी आरतीसाठी थांबायचं होतं, म्हणून आम्ही इथे येऊन बसून घेतलं होतं, कारण की आमचं असं ठरलं होतं की आज देवदर्शनाचा दिवस ठेवायचा. मग जाऊन मंदिराच्या पाशी बसून घेतलं, छान तलावाचा आनंद घेत होतो. मग दरवेळेप्रमाणे आमचं फोटोशूट, रील हे तर चालूच होतं. आणि इथे पण बघा, ते तुम्हाला बघू शकता, ते आहे सिद्धेश्वर मंदिर, जिथे आपण पहिलं दर्शन घेतलं होतं, आणि त्याच्याच बाजूला हे सिद्धिविनायक मंदिर आहे. आणि इथेही खूप सारे बदक होते, खूप सारे बदक. आणि संध्याकाळ मावळता सूर्य, वा काय मजा झाली. आता सगळ्यांनी हा vlog पूर्ण बघा. आता सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, आणि vlog कसा वाटला सगळ्यांनी सांगा. बाय बाय, मी भेटूया पूर्ण नवीन व्लॉगमध्ये.